अ, आम्हाला आज सकाळी कळलं, आम्ही एका कार्यक्रमात होतो, आम्हाला आश्चर्य वाटलं की हे काय होत आहे. खरं अ, काय झालं हे इथली स्थानिक मंडळी सांगणार पण नाही. जसं मी मगा बोलले तसं मी आत्ताच बोलते की अजितदादांना धमकी दिली म्हणून अजितदादा सरकारमध्ये जॉईन झाले, शिंदे साहेबांना धमकी दिली म्हणून शिंदे साहेब सरकारमध्ये जॉईन झाले. ही मंडळी तर सर्वसाधारण आहे. तर इथं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःच्या भावाला लढू द्यायला पाहिजे होतं. लोकशाहीच्या हिशोबानं निवडणुका झाल्या पाहिजे होत्या. आज चिल चिखलदराचा जो सर्वे येतो आहे तो शंभर टक्के काँग्रेसच्या फेवरचा आहे. मी मगाही बोलले, आत्ताही बोलते आहे, जर फ्री अँड फेअर इलेक्शन्स होऊ दिलेत तर ह्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस आणि काँग्रेस मित्रपक्ष या ठिकाणी जिंकलेले दिसतील. सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बीजेपीच्या वात बीजेपीच्या फेवरनी अजिबात वातावरण नाही आहे. एकदम निगेटिव्ह हे लोक आहे. वर्षभरामध्ये बीजेपी बिलकुल परफॉर्म करू शकलेले नाही आहे आणि म्हणून दडपशाही, दंडेशाही या सगळ्या गोष्टी करतात. मला विश्वास आहे आमचे इथले जे उमेदवार आहेत सगळे ते इथनं चांगल्या मतांनी निवडून येतील चिखलदऱ्याला.
उद्याचा शेवटचा दिवस आहे.